नमस्कार. तर आज एका वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे मी. बायकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे साडी. कारण आपल्याकडे कितीही साड्या असल्या आणि मार्केटमध्ये नवीन पॅटर्नमध्ये साडी आली किंवा कोणाच्या अंगावर साडी पाहिली तर ती आपण विकत घेतोच. आता सध्या हळदी कुंकाचे दिवस आहेत, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालतो, कॉटन, सिल्क, वर्क, काठपदर. पण या साड्या मेंटेन करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण जर साडी लॉन्ड्रीला धुवायला दिली तर अगदी दीडशे ते दोनशे रुपये लागतात एका साडीला. पण या व्हिडिओमध्ये मी आज अगदी पाच ते दहा रुपयामध्ये लॉन्ड्रीसारखी साडी कशी धुवायची तेही सोप्या पद्धतीने ते दाखवणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी साड्या कशा फोल्ड करायच्या व्यवस्थित आणि कपाटात कशा अरेंज करायच्या ते सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ही आहे काठपदर साडी आणि ही साडी वापरली आहे खूप वेळा, पण वॉश केली नाही अजून एकदाही. आणि आता ही आहे एक कॉटनची साडी, ही सुद्धा वॉश केलेली नाही, वापरल्यामुळं याच्यावर अगदी चुरगळल्यासारखी झाली आहे साडी. तर आता चला बघूया कसं वॉश करायचं आणि काय वापरलेलं आहे. तर अगदी पाच ते दहा रुपयात तुमचं काम होणार आहे म्हटलं होतं मी. तर इथे मी शॅम्पूचे पाच सॅशे घेतलेले आहेत. एका साडीसाठी एक सॅशे वापरायचा आहे, तुम्ही कोणताही शॅम्पू वापरू शकता. तर इथे मी क्लिनिक प्लस घेतलेला आहे आणि आता एका मोठ्या टबमध्ये हा शॅम्पू टाकायचा आणि आता याच्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा मीठ. मीठ टाकल्यामुळं काय होतं की साड्यांचे जे कलर जातात ते जात नाहीत आणि साड्यांना एक छान शाईन येते, त्याच्यामुळं मग मीठ टाकायचं. आणि आता याच्यात अर्ध टब पाणी भरलेलं आहे, हाताने व्यवस्थित शॅम्पू आणि मीठ विरघळून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये ही काठपदरची साडी बुडवायची. आता या साड्या मी फर्स्ट टाइम वॉश करत आहे, त्याच्यामुळं थोडाफार कलर जाणार आहे या साड्यांचा. पण तुम्ही जर दुसऱ्या तिसऱ्या वेळेस वॉश करत असाल तर मीठ टाकल्यामुळे साड्यांचा कलर जाणार नाही जास्त. तर आता बघा, ही साडी फर्स्ट टाइम वॉश करत असल्यामुळे याचा थोडाफार ब्ल्यू कलर पाण्यामध्ये मिक्स होतोय. तर आता ही साडी पाण्यात भिजवल्यानंतर अर्धा तास भिजवून ठेवायची आहे. साड्यांचा जर कलर जात असेल तर साड्या वेगवेगळ्या भिजवा, नाहीतर एकमेकांचे कलर साड्याला लागतात आणि साड्या खराब होतील, त्याच्यामुळं साड्या वेगवेगळ्या भिजवा कलर जात असतील तर. तर आता अर्धा तास ही साडी पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती आणि अर्धा तासाने फक्त हाताने अशी साडी धुवायची आहे. आपण महागड्या साड्या असतात, त्याच्यामुळं जपून वापरतो. एवढ्या काही जास्ती घाण होत नाहीत त्या डेली यूज साड्यांसारखं, त्यामुळं ब्रश लावायची किंवा अगदी दगडावरती आपटून धुवायची गरज नाही. अर्धा तास भिजवल्यामुळं अशा प्रकारे हातानं जरी साडी धुतली तरी निघते. जो फॉलचा भाग असतो तो जास्त खराब होतो, त्याच्यामुळं हातावरती फॉल छान चोळून साडी धुवून घेतलेली आहे. आणि आता टब भरून पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ही साडी फक्त बुडवून अशी काढायची आहे, पिळायची नाही. साडी जर पिळली तर साडीला अजूनच जास्त गुड्या पडतात, म्हणून मग फक्त पाण्यातून काढायची आणि पिळायची नाही. दोरीवरती ती साडी पाणी निथरण्यासाठी ठेवून द्यायची आणि पाणी निथरलं की मग सुकवायची आहे. आता इथे अजून दोन शॅम्पूचे साशे बघ टबमध्ये मिक्स केले आणि त्यात मीठ टाकलं. आणि आता इथे ही कॉटनची साडी मी पाण्यात भिजवलेली आहे आणि सेम कलरची साडी आहे अजून एक माझ्याकडे वर्कची आहे, ती सुद्धा याच्यात भिजवणार आहे, कारण की सेम कलरच्या साड्या आहेत त्याच्यामुळं कलर जरी लागला एकमेकांना तरी एवढं ओळखायला येणार नाही. अर्धा तास या सुद्धा साड्या भिजवून ठेवल्या होत्या आणि ह्या सुद्धा साड्या सेम पद्धतीने धुवून घ्यायच्या आहेत. फॉलचा भाग हाताने चोळून घ्यायचा आणि मग थोड्याशा हाताने कुचून या साड्या धुवायच्या आहेत. ब्रश वगैरे लावला किंवा आपटून धुतल्या तर साड्या खराब होतात. आणि हे दोन्ही साड्या धुवून झालेल्या आहेत आणि सेम पद्धतीने या साड्या पाण्यातून काढायच्या आहेत. या साड्या पाण्यातून काढल्या आणि दोरीवरती निथरण्यासाठी पाणी ठेवून दिलं आणि दहा एक मिनिटांनी या साड्या सुकवायच्या आहेत पाणी निसरल्यानंतर. आता या साड्यांचे ब्लाऊजसुद्धा सेम पद्धतीने धुवायचे. अंडरआर्म्समध्ये थोडंसं घाम येतो, त्याच्यामुळे तिथे शक्यतो खराब होतात, घामाचे डाग वगैरे तसेच राहतात, त्याच्यामुळे तिथे थोडंसं चोळून घ्यायचं आणि हुकाच्या साईडला कधी कधी गंज लागतो ते सुद्धा चोळून घ्यायचं. आणि ब्लाऊज धुवून घेतलेले आहेत. दहा पंधरा मिनिटांनंतर साडीतलं पाणी निथरल्यानंतर साडी अशा प्रकारे उन्हामध्ये छान सुकवून घ्यायची आहे. चार पदरी घडी घालायची आणि साडी सुकवून घ्यायची. एक दिवस साडी छान सुकवून घेतली उन्हामध्ये आणि बघू शकता साडी धुतल्यानंतर साडीला किती छान प्रकारे शाईन आलेली आहे. आणि आता या साडीला इस्त्री कशी करायची ते बघूया. तर अशा प्रकारे साडीचा पदराकडचा किंवा मग नेसण्याकडचा भाग धरायचा आणि अशा प्रकारे त्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. पूर्ण साडी अशा प्रकारे अर्ध्यामधून फोल्ड करायची. आणि आता माझ्याकडे इस्त्रीवरती इथे कॉटन, सिल्क, लिनन, वूल अशा प्रकारे ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यामधला मी सिल्क हा ऑप्शन निवडलेला आहे आणि आता या साडीला प्रेस करून घ्यायचं. इस्त्री खूप गरम करायची नाही, साड्या अगदी पातळ असतात त्यामुळे लगेच इस्त्रीला चिटकतात. खूप गरम इस्त्री झाली तर दुसऱ्या एखाद्या जाड कपड्यावर सुरुवातीला इस्त्री फिरवायची. थोडीशी गार झाली की मगच साडीवर फिरवा. एकदमच साडीवर फिरवली तर साडी इस्त्रीला चिटकते, त्याच्यामुळं मग अगदी कमी गरम करायची इस्त्री. आणि बघा इस्त्री करून झालेली आहे. फॉलकडच्या भागाला थोडंसं जास्त प्रेशर लावून इस्त्री करायची आहे, तो भाग थोडासा जास्त गोळा होतो म्हणून. आणि वरच्या साईडने इस्त्री करून झाली की मग साडीची जी खालची बाजू आहे ती पलटून घ्यायची आणि इस्त्री करायची. इस्त्री करून थोडा भाग झाला की अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा एकावर एक आणि पूर्ण साडी अशाच प्रकारे इस्त्री करून घ्यायची आहे. खूप छान शाईन आलेली आहे साडीवरती आणि इस्त्री केल्यानंतर तर अगदी नवीन दुकानातून आणल्यासारखी ही साडी वाटत आहे. तर आता ती साडी इस्त्री करून झालेली आहे आणि सेम पद्धतीने आपण ही कॉटनची साडीसुद्धा इस्त्री करूया. कॉटनच्या साड्या त्यातल्या त्यात खूप पातळ असतात, त्याच्यामुळं इस्त्री खूप कमी गरम करा सुरुवातीला आणि मग साडी प्रेस करा. आता ही साडी घडी कशी घालायची ते बघूया. आता चार भागामध्ये फोल्ड केल्यानंतर अजून एक फोल्ड साडीला घालायचा आणि अशा प्रकारे अर्ध्यातून अजून एक फोल्ड करायचं. आता याच्यावरती ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की ब्लाऊज एकीकडे साडी एकीकडे व्यवस्थित सापडत नाही ब्लाऊज लवकर घाईच्या वेळी, तर अशा प्रकारे साडीवर ठेवायचा. जो साडीचा काठाचा भाग आहे तो फोल्ड करायचा आधी आणि जो राहिलेला भाग आहे तर तो काठाच्या वरच्या भागामध्ये अशा प्रकारे घालायचा. बघा व्यवस्थित साडीचा हा भाग आतमध्ये घालायचा आणि हाताने छान त्याला प्रेस करून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे खूप व्यवस्थित घडी राहते अशा प्रकारे जर साडीची घडी केली तर. आणि बघू शकता किती सुंदर घडी झालेली आहे साडीची आणि यात ब्लाऊज सुद्धा बसलेला आहे. अशा प्रकारे जर घडी केली साडीची तर ब्लाऊजही इकडे तिकडे पडत नाही, घाईच्या टायमिंगला अगदी लवकर सापडतं आणि कपाटात एकावर एक अशा एकसारख्या घडीच्या साड्या ठेवायला सुद्धा खूप सोपं जातं. एकावर एक जर अशा साड्यांच्या घड्या ठेवल्या तर कपाटात सुद्धा जागा होते, कपाट सुद्धा छान नीटनेटकं वाटतं.
तर बघा सगळ्या साड्या वॉश करून आणि इस्त्री करून मस्त अशा घड्या घालून घेतल्यात आणि ही साडी बघू शकता वॉश केलेली किती सुंदर शाईन आली आहे. तर सगळ्या साड्या मी वॉश करून आणि इस्त्री करून व्यवस्थित घड्या घालून घेतलेल्या आहेत आणि अगदी पाच ते दहा रुपयामध्ये या साड्या धुवून झालेल्या आहेत. दुकानातून नवीन आणल्यासारखी साड्यांना शाईन आलेली आहे. चला तर या हळदी कुंकाला घातलेल्या साड्या तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी धुवू शकता आणि लॉन्ड्रीचे पैसे वाचवू शकता. सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये साड्या तुम्ही सुद्धा वॉश करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.